नमस्कार मित्रांनो आणि सगळ्यांना राम राम. आज आपण अं, घरी आलेलो आहे. आता आपण वर म्हणजे माझ्या आजीपाशी थांबलो आहे. आता माझ्या आजी काही गाणे म्हणणार आहे, आपण ते गाणे ऐकणार आहे. तर यूट्यूबवर अं, कोण भक्तिगीतं म्हणतात, म्हणतात ना आपल्यामध्ये ओल्ड is gold, जुनं ते सोनं. तर माझी आजी भक्तिगीतं म्हणते, आज आपण ते भक्तिगीतं ऐकणार आहे आणि ते भक्तिगीतं आपण आपण रेकॉर्ड करणार आहे. कसे जुनं ते सोनं आपल्याला आवडतंय तर आपण आपल्याला आवडतं तर आपण पुढच्यांना बी ऐकूया. आता या ब्लॉगमध्ये आपण गाणे घेणार आहे. आता आपल्या ब्लॉगमध्ये कोण म्हणत असेल कधी पेंटिंग करतात, पेंटिंगचं दाखवत ते, आता घरचे दाखवतात. आपण कोणते लर्निंग बेसवर आपण कोणतंही चॅनल चालवत नाही. आपण आपले कसं कोणाच्या घरचं काय गोष्टी असतात ते दाखवू शकत नाही आपण, बरोबर. तर आपण आज अं, माझ्या आजीची गाणे रेकॉर्ड करणार आहे आणि ते आपण यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तरी सगळ्यांनी या गाण्याला सपोर्ट द्या, म्हणजे माझी आजी प्रेरणा देत राहील आणि आजीला एक मोटिवेशन भेटेल की बाबा आपण गाणे ऐकूया, आपले गाणे आवडते ते कोणाला तरी हे भेटतं ते. आणि तर आपण हे गाणे आता आपण ऐकणार आहे. तर अं, चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आजी आलेली आहे, आता आजी गाणे म्हणणार आहे, आपण सगळे गाणे मिळून ऐकूया. चला म्हणा ते गाणे.
आली आषाढी एकादशी व दिंड्या निघाल्या पंढरीसी. सकुबाई बोले इटलासी, कशी हो सांगा सांगा पांडुरंगा, कशी हो सांगा सांगा पंढरीला, व कशी हो सांगा सांगा पंढरीला. भीमा भरली चंद्रभागा, भीमा भरली चंद्रभागा, आंघोळीला नाही जागा, कशी हो सांगा सांगा पांडुरंगा, कशी हो सांगा सांगा पंढरीला, व कशी हो सांगा सांगा पंढरीला. सासू करी सासरवास, नंदा जावा देते त्रास. सासू करी सासरवास, नंदा जावा देते त्रास. पती गेले दूर देश, कशी हो सांगा सांगा पांडुरंगा, कशी हो सांगा सांगा पंढरीला, व कशी हो सांगा सांगा पंढरीला. बी सकुबाय बांधली खांब्या येसी, कुलप लाविले दारा येसी. सकुबाय बांधली खांब्या येसी, कुलप लाविले दारा येसी. देव आले सोडण्यासी, कशी हो सांगा सांगा पांडुरंगा, कशी हो सांगा सांगा पंढरी लाव, कशी हो सांगा सांगा पंढरी लाव, कशी हो सांगा सांगा पंढरीला. एवढंच आहे बघा. हव टाळ वाजला इना वाजला, टाळ वाजला इना वाजला, अव संताच्या मेळ्यात हे देव नाचला, अव संताच्या मेळ्यात हे देव नाचला. सावता माळ्याच्या व घरी, सावता माळ्याच्या व घरी, दार धरू लागे हरी, दार धरू लागे हरी व धार धरिता नाही सिनला, दार धरिता नाही सिनला. संताच्या मेळ्यात हे देव नाचला, संताच्या मेळ्यात हे देव नाचला. सावता माळ्याच्या व घरी, सावता माळ्याच्या व घरी, भाजी खुडू लागे हरी, भाजी खुडू लागे हरी. अव भाजी खुडीता नाही सिनला, भाजी खुडीता नाही सिनला. अव संताच्या मेळ्यात हे देव नाचला, संताच्या मेळ्यात हे देव नाचला. टाळ वाजला इना वाजला, टाळ वाजला इना वाजला, संताच्या मेळ्यात हे देव नाचला, संताच्या मेळ्यात हे देव नाचला. गोऱ्या कुंभाराच्या घरी, गोऱ्या कुंभाराच्या घरी, मडके घडू लागे हरी, मडके घडू लागे हरी व मडके घडविता नाही सिनला, मडके घडविता नाही सिनला. संताच्या मेळ्यात हे देव नाचला, संताच्या मेळ्यात हे देव नाचला. सजन सुताराच्या घरी, सजन सुताराच्या घरी, कावड करू लागे हरी, कावड करू लागे हरी. कावड करीता नाही सिनला, कावड करीता नाही सिनला. संताच्या मेळ्यात हे देव नाचला, संताच्या मेळ्यात हे देव नाचला.
इंद्रावणी आलाईना रामकृष्ण हरी म्हणा. इंद्रावणी आलाईना रामकृष्ण हरी म्हणा. इनाला वाहुनी भाव भक्ताचा पाहुनी. इनाला वाहुनी भाव भक्ताचा पाहुनी. इन्याला तीन मनी गायन करी नारद मुनी. इन्याला तीन मनी गायन करी नारद मुनी. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इन्याला तीन तार ब्रह्म विष्णू शिव शंकर. इन्याला तीन तार ब्रह्म विष्णू शिव शंकर. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इनाला वाहुनी भाव भक्ताचा पाहुनी. इनाला वाहुनी भाव भक्ताचा पाहुनी. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इना मुक्ताच्या गळ्यात उभी संताच्या मेळ्यात. इना मुक्ताच्या गळ्यात उभी संताच्या मेळ्यात. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इना घेऊन तुका उभा कीर्तनला आली शोभा. इना घेऊन तुका उभा कीर्तनला आली शोभा. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इंद्रावणी आला इना रामकृष्ण हरी म्हणा. इना लावा होनी भाव भक्ताचा पाहुनी. इना लावा होनी भाव भक्ताचा पाहुनी. सोन्याची समाधी सोन्याचा कळस समाधीवरी. सोन्याचा कळस समाधीवरी. लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी. लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी.
समाधी घेतान मुक्ता घेवरली, समाधी घेतान मुक्ता घेवरली, लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी, लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी. सोन्याची तुळस संताच्या घरी, सोन्याची तुळस संताच्या घरी, लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी, लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी. गावकरी झुंदळा तुका आटुळ्यावरी, गावकरी झुंदळा तुका आटुळ्यावरी, ज्ञानाची गोपन ठेविली मोरी, ज्ञानाची गोपन ठेविली मोरी, लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी, लिवली लिवली ज्ञानेसरी बाळपणी. आव नाद नाही नामाचा, दिये काही कामाचा, भक्ती मार्गाची वाट संतान दावली, भक्ती मार्गाची वाट संतान दावली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निरजीर भिंत त्यांनी चालवून दावली, निरजीर भिंत त्यांनी चालवून दावली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. रेडामुखी त्यांनी बोलाया लावली, रेडामुखी त्यांनी बोलाया लावली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. संजीवनी समाधी त्यांनी घेऊन दावली, संजीवनी समाधी त्यांनी घेऊन दावली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, इटलचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली.
चार रस्तेनी चार वांजरा, चार रस्तेनी चार वांजरा, कोणच्यात आस्न्यान करू तुकाराम बाबा गुरु, कोणच्यात आस्न्यान करू तुकाराम बाबा गुरु. चार रस्तेनी चार वय झाड, चार रस्तेनी चार वय झाड, कोणच्यात फूल तोडू तुकाराम बाबा गुरु, कोणच्याचे फूल तोडू तुकाराम बाबा गुरु. चार रस्तेनी चार समया, चार रस्तेनी चार समया, कोणच्यात तेल भरू तुकाराम बाबा गुरु, कोणच्यात तेल भरू तुकाराम बाबा गुरु. चार रस्तेनी चार गडवे, चार रस्तेनी चार गडवे, कोणच्यात तीर्थ धरू तुकाराम बाबा गुरु, कोणच्यात तीर्थ धरू तुकाराम बाबा गुरु. मला सांगूनी गेले वैवरी, मला सांगूनी गेले वैवरी, हरिनाम सोडू नका तुकाराम बाबा गुरु, हरिनाम सोडू नका तुकाराम बाबा गुरु. लय गाणी आहेत बरं का, लय गाणी आहेत. तुला कवर किती पाहिजे तेवढी म्हणायचे का? हं? तुला जी पट पटते.
हां बघा आजी आता गाणे आजीकडे तर भरमसाठ आहेत. आता आपण रोज रोज चार चार गाणे आपल्याला जसं जमल तसे आपण रोज म्हणता नाही तरी जसं कामातनं वेळ भेटेल आपल्याला तसं आपण आजीचे गाणे आपण व्हिडिओवर आपल्या यूट्यूब चॅनलला टाकत राहणार आहे. तरी कसं आहे आजी म्हणती कसं आहे की आजी आजी पहिल्यापासून देवाची भक्ती केलेली ती त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन त्या देवाला दिलेले, त्यामुळं आजीनी ते गाणे लहानपणापासून आजीच्या ह्याच्यातच आहेत, बोलीत आहेत, त्यांच्या विचारात आहेत, त्यांनी त्यांचे विचार त्यांनी त्या गाण्यातनं सांगता येतात आपल्याला. म्हणजे ते देव पांडुरंग असो, तुकाराम महाराज असो, ते आपल्याला त्यांच्या गाण्यातनं एक आपल्याला सांगायचा प्रयत्न करतात की देव आपण बघतो तसा आहे देव. त्यामुळे त्यांनी त्यांचे एक गाणे म्हणतात, त्यांचं ते जीवन म्हणतात त्यांनी, असं आपल्या त्यांनी आज माझ्या आजीने सांगायचा आपल्याला एक प्रयत्न केलेला आहे. आणि तरी तुम्ही आपण रोज आजीचे दोन गाणे तीन गाणे टाकायचा प्रयत्न करू. जसं आपल्याला कामातनं वेळ भेटेल आपण तसे ते यूट्यूब चॅनलला टाकणारच आहेत. तरी जर गाण्याची कुणाला बाबा गाणे ऐकायचे, देवभक्ती देव देवभक्तीचे गाणे ऐकायचे तर ते ते सगळ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंट्या दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या आजीचे मी गा गाणे टाकली त्यांचे भरपूर गाणे आहेत, असे नाही की एक दहा पंधराच गाणे आहेत, भरपूर गाणे आहेत. आजीने आता जसं सांगितलंच आपल्याला की तुम्हाला पाहिजे तेवढे गाणे आहेत माझ्याकडे. म्हणजे त्यांनी एक म्हणता ना आपण एक अल्बम तयार करू इतके मोठे गाणे, एक अल्बम त्यांचा आपण तयार करू शकतो एवढे गाणे. तुम्ही सगळ्यांनी चॅनलला जर सपोर्ट केला, आपलं चॅनेल ग्रो झालं तर आपण आजीचा येत्या दोन.